अ, नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज एक अ, नवीन विषय घेऊन आलो तुमच्यासाठी. तर अ, तो म्हणजे H S R P, म्हणजे अ, हे नंबर प्लेट. आता सगळी लोकं ज्याच्याकडे बाईक आहेत, कार आहेत, रिक्षा आहे, टेम्पो आहे, तर सगळे कामाला लागले आहेत आता सध्या नंबर प्लेट काढण्यासाठी, कारण ती प्रोसेस ऑनलाईनच करायला लागती. अ, तर आपल्याला ती एक ऑनलाईन प्रोसेस केल्यानंतर डेट मिळते. तर त्या डेटनुसार आपल्याला आपल्या जवळचं जे ठिकाण आहे, ज्या ठिकाणी नंबर प्लेट ती बसवून मिळते, तर अशा ठिकाणी आपण तो नंबर प्लेट जाऊन बसवायला लागते. आता एक म्हणजे आता मी तर माझी कार पण आहे आणि बाईक पण आहे. तर दोन्ही बाईकची पण मी रजिस्ट्रेशन केली होती आणि कारची पण केली होती. तर मित्रांनो, तर तुम्हाला एक फारच म्हणजे माझ्या मला फार मोठा अनुभव आलेला आहे यातमध्ये, तर मी तुमच्याबरोबर तो एक शेअर करतो फक्त. तर मी माझा ॲक्च्युली दहा ते बारा ही अपॉइंटमेंट होती. आता मी फक्त ज्या ठिकाणी मला नंबर प्लेटचं ज्या डीलरचं नाव आलं होतं, तर ते मी काही सांगत नाही आहे. तर फक्त अनुभव सांगतो तुम्हाला त्या ठिकाणाचा, की बाबा मला अनुभव कसा आला ते. तर दहा ते बारा, सकाळी दहा ते बारा म्हणजे त्यात माझे माझं अपॉइंटमेंट होती. तर मी साडेदहा पावणे अकराला मी गेलो तिथं. म्हणजे क फक्त कारच घेऊन गेलो मी सकाळी. नंतर म्हटलं बाईक कारचं झाल्यानंतर मग बाईकचं करून टाकावं, बाईक घेऊन जाऊन मग बाईकचं करून नंबर प्लेटचं करावं. तर साडेदहा पावणे अकराला मी नंबर प्लेट त्यांच्याकडून घेतली. तर मला सांगण्यात आलं की खाली जावा, ही नंबर प्लेट द्या तिथं, तुम्हाला बसवून देतील गाडीला. तर मी तिथं गेल्यानंतर व खाली त्यांच्या पार्किंगच्या तिथं गेलो, गाडी बाहेर लावली आणि आतमध्ये गेलो. तर माझ्यापुढे वीस पंचवीस नंबर पुढं होते. माझ्यापुढं बाईकचे तीस चाळीस नंबर प्लेट अशा उप लावलेले होते तिथं. आणि मग तिथे एक त्यांचा माणूस होता तर काउंटरला, तर तो माणूस म्हणला नंबर प्लेट इथं ठेवा, तुमचा नंबर येईन तेव्हाच आम्ही तुम्हाला सांगू, तुम्ही बसा इथं. तर म्हणलं ठीक आहे. आता एवढे नंबर प्लेट म्हणजे माझ्यापुढं पंधरा वीस नंबर प्लेट, बाईकचे चाळीस पन्नास साठ नंबर प्लेट असे ते तिथं होते. तर मग म्हणजे मी पावणे अकरा नंबर प्लेट घेतल्यानंतर खाली आल्यानंतर लावलं, माझ्यापुढे एक पंधरा वीस नंबर प्लेट पुढं होत्या. तर बाईकच्या चाळीस चाळीस पन्नास नंबर प्लेट होत्या, जास्तीच असतील कारण टेबलवरती भरपूर होत्या. आणि फोर व्हीलरच्या एक वीस पंचवीस होत्या. तर माझा एक पंधरा सोळावा नंबर लागला होता. माझ्या पंधरा सोळा नंबर प्लेट माझ्या पुढं होत्या. तर पावणे अकरा वाजता मी गेल्यानंतर तर दोनच माणसं होती, एक बाईकसाठी होता आणि एक कारसाठी होता. म्हणजे एवढा खराब अनुभव मला आला तिथं. माझा माझा नंबर प्लेट म्हणजे एक नंबर प्लेट बसवायला वीस मिनटं लागत होती एका माणसाला, वीस वीस मिनटं लागत होती. तर तो नंबर प्लेट खोलणार, आत नेणार, मशीनवर त्याला होल पाडणार, ते मॅच होल करणार, परत येऊन बसवणार. तर म्हणजे माझा आणि दुपारी दीड वाजता त्यांची जेवायला सुट्टी झाली, तोपर्यंत काही नंबर आला नाही. माझ्या पुढं माझा एक आठवा नंबर असेल, नंतर जेवायचे तोपर्यंत एक आठ दहा नंबर त्यांनी घेतले. माझ्या आठ नऊ आठवा नऊ नंबर माझा होता. तर आणि असे सा सांगतही नव्हते की बाबा तुम्ही किती परत या किंवा नका येऊ, किती वाजता यायचं, असं काहीच नाही. आणि आपण सगळं कामधाम सोडून तिथं जाऊन बसायचं. तर दुपारी पावणे तीन तीन वाजता ते आलेत, अडीच पा पावणे तीन तीन वाजता त्यांनी चालू केलं. म्हणजे साडेतीन पावणे चार वाजल्या मला, चार वाजल्या मला. म्हणजे सकाळी अकरा वाजता गेल्यानंतर, साडेदहा पावणे अकरा गेल्यानंतर मला चार वाजल्या, म्हणजे सगळे नंबर प्लेट प्रोसेस होतोपर्यंत. तर मग मी त्या जो डीलर होता तो माणूस, त्यांना भेटलो जाऊन. मी म्हणलं अरे, म्हणलं काय आहे म्हणलं हे, म्हणजे तु तुम्हाला कामधंदा येतं ना, आम्हाला कामधंदा नाहीत का? हा, म्हणजे आम्ही सगळं कामधंदा सोडायचेत आणि इथं यायचं, तर तुम्ही एकच माणूस ठेवला आहे, तर चार माणसं तरी एक ठेवली पाहिजे ना तुम्ही. अरे एवढा तुमच्याकडं प्रे लोड आहे तर तुम्ही एक चार माणसं ठेवा कामाला, काय असेल ते घ्या तुम्ही. तर माणूस मराठीच होता, व्यवस्थित सांगितलं नाही. म्हणलं मला परवडत नाही आहे, मला नंबर प्लेट मागं मला साठ रुपये मिळतात, मी या माणसाला पंधरा सोळा हजार पगार देतो, तेवढ्यातच मला परवडू शकतं, मी जास्त माणसं ठेवू शकत नाही. तर बाबा जर माझं एक माझं काय म्हणणं आहे की बाबा तुझी कॅपॅसिटी नाही ना, म्हणजे नंबर प्लेट बाबा लोक हे करायचं, तर तू डीलरशिप घेतोच कशाला? म्हणजे आणि बऱ्याच लोकांच्या तक्रारी होत्या तिथं त्या ठिकाणी, की एवढ्या तक्रारी होत्या की खूपच तक्रारी होत्या लोकांच्या, की आम्ही सकाळी दहा वाजता आलो, म मग आता दीड वाजता माझा नंबर, आम्ही ते आणि अजूनही विचारल्यानंतर नाही कालच्या नंबर प्लेट होत्या, नाही परवाच्या नंबर प्लेट होत्या. अरे मग तुम्ही कालच्या परवाच्या नंबर प्लेट तुम्ही करता काय मग? हां, तुम्हाला आता आपण अपॉइंटमेंट घेतलेले आहे, तर मग ते त्या त्या नंबर प्लेटला तुम्ही बाबा पन्नास असतील, दहा ते बारा असते, दहा ते बाराच्या वेळेमध्ये बाबा तुमच्या वीस वीस नंबर प्लेट असतील तर वीस बसल्याच पाहिजे बाबा. त्याच्या पुढं काय दोन तासाचं टायमिंग असेल तो नंबर प्लेट बसला पाहिजे. म्हणजे अजिबात नियोजन नाही, खूपच म्हणजे लोकांना फारच त्रास होतो ह्या गोष्टीचा, की काही ठिकाणी होतं व्यवस्थित, काही ठिकाणी होत नाही. म्हणजे मा माझ्या बाबतीत तर हा फारच अनुभव आला. म्हणजे साडेदहा ते च पावणे चार, म्हणजे चार वाजता मी नंबर प्लेट बसवून मी निघून गेलो म्हणजे तिथून. पण हलता येईना, कारण बाबा म्हणजे मला एवढा खराब अनुभव आला. तर काही मित्र पण आहेत माझे, तर मी ॲक्च्युली माझ्या बाबतीत सांगितलं तर काही मित्रांनी तर मला असं सांगितलं की काही ठिकाणी म्हणजे तिथे गेल्यानंतर नंबर प्लेट ते खोलतात, म्हणजे बोल्ट वगैरे, तर ते आपल्याला सांगतात कधी कधी, नाही नाही हे नंबर प्लेट तुम्ही खोलून आणा. म्हणजे असं माझ्या मित्रांच्या बाबतीत घडलेलं आहे, बाईकवाल्यांच्या पण आणि कारवाल्यांच्या पण. आता मला सांगा की आपण आपल्याकडे काही काही पाहणं असतो का काही असतं, काही नसतं आपल्याजवळ, आपण आणायचं कुठून खोलून? हां, मग तिथं तिथून आपला नंबर आल्यानंतर तो सांगतो की नाही नाही ते नंबर प्लेट खोलून आणा, मग मी बसवतो. म्हणजे आपण जवळपास हे करायचं, एखादं गॅरेज बघायचं व आहे का, त्याच्याकडे जायचं, मग ते खोलायचं, मग ते खोलून त्याच्याकडे आणायचे, मग तोपर्यंत आपला नंबर गेला असतो, परत मग तो अजून एक तासभर अजून थांबवतो. म्हणजे अशा माझ्या मित्रांच्या बाबतीत अशा गोष्टी घडलेल्या आहेत. तर बाबा माझी एक बाबा जे ज्यांनी एजन्सी घेतलेली आहे बाबा नंबर प्लेट बसवायची, तर बाबा त्यांना एक एकच सांगायचं की कुठलाही कारवाला असेल, बाईकवाला असेल, तर बाबा त्याला तुम्ही सहकार्य करा किंवा तेवढा वेळ थांबून देऊ नका. प्रत्येकाचं काही ऑफिस असतात, कामं असतात, तेवढ्या वेळेत तो तेवढा वेळ काढून आलेला असतो माणूस तुमच्याकडे, तर फक्त सहकार्य करा आणि एवढा वेळ लावू नका. धन्यवाद मित्रांनो.